सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
श्री गणराया पाठोपाठ घराघरात आज ज्येष्ठा कनिष्ठा गौरींचं आगमन झाल्याने सर्वत्र आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. सोनपावलांनी आलेल्या गौरींच्या स्वागतासाठी घरोघर कामांची लगबग सुरू होती. घरातील पुरुष मंडळींनी सजावटीसाठी बरीच मेहनत घेतली. गणराया पाठोपाठ गौरीचं आगमन झाल्याने घरोघर चैतन्याचं वातावरण पसरलं होतं. त्र्यंबकेश्वरमध्ये 300 पेक्षा अधिक घरांमध्ये गौरींचे आगमन झालंय. प्रत्येक ठिकाणी गौरींसाठी उत्कृष्ट सजावट करण्यात आलेली होती. माहेरी आलेल्या गौरींच्या नैवेद्यासाठी विविध पदार्थ तयार करण्यासाठी महिला वर्गाची धावपळ सुरू आहे. घराघरात खमंग वास दरवळत आहे. घरांसमोर विविध रंगी रांगोळ्या व गौरींचे सोन पावलं लक्ष वेधून घेत आहे. गौरी गणपतीच्या आगमनाने घरातील बच्चे कंपनींमध्ये उत्साह संचारला होता. पांडवनगरी nashikमधील नंदकुमार धारणे यांच्या त्र्यंबक राजा निवासस्थानी गौरींचं पारंपरिकरित्या मोठ्या थाटात आगमन झालंय. वसुधा, निलिमा, राधिका, आकांक्षा आदी सुवासिनींनी मोठ्या भक्तिभावाने गौरींचे स्वागत व स्थापना केली आहे. गौरीभोवती आकर्षक देखावा सादर करण्यात आलाय. गौरीच्या दर्शनासाठी व सजावट बघण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. अभिजित, आशिष, आदित्य यांनी उत्कृष्ट सजावट केली आहे. परी, काव्या, आद्य, श्रावी या बालगोपाळांनी सर्व कामांमध्ये उत्साहाने सहभाग नोंदवला. नंतर गौरीची आरती करण्यात आली. यावेळी दीनानाथ धारणे, सुरेखा धारणे, परिसरातील नागरिक उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर येथील वेदमूर्ती महेंद्र तथा बाळासाहेब धारणे यांच्या नाथकृपा निवासस्थानी गौरींची मोठ्या उत्साहात स्थापना करण्यात आली आहे. स्वाती, मयुरी, निखिल तसेच हिरण्या यांनी मोठ्या उत्साहात गौरीचे स्वागत केले. रविवारी गौरीचं आगमन झाल्यावर आज सोमवारी पूजन तर उद्या म्हणजे मंगळवारी मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन होईल. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.